उंब्रज तालुका कराड येथील बाजारपेठेतील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास जयंतीनिमित्त विविध मान्यवरांनी सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास अभिवादन केले. यशश्री अकॅडमीच्या वतीने उंब्रज गावातून शिवगर्जना करत विद्यार्थ्यांनी मिरवणूक काढली. आज सोमवारी एकोणीस रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आहे. यानिमित्त उंब्रज येथे सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चौकात पुतळ्यासमोर ग्रामस्थांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती. दरम्यान यशस्वी संस्थेचे संचालक सचिन घाडगे, सुशुभांगी घाडगे यांनी विद्यार्थ्यांना छत्रपती शिवाजी महाराज व मावळ्यांची वेशभूषा परिधान करून या मिरवणुकीत सहभागी केले. त्यानंतर बाजारपेठेतील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोर यशस्वी अकॅडमीच्या वतीने विविध विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी भाषणे सादर केली. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य संपतराव जाधव, ग्रामपंचायत सदस्य विजय जाधव, सचिन घाडगे, महिला महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संजय कांबळे, सचिन डुबल व शिवप्रेमी उपस्थित होते.